तर मित्रांनो, राज्यात आजपासून पावसाला सुरुवात झालेली आहे आणि राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये आज तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर पावसाची शक्यता असणार आहे त्या जिल्ह्यांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. या ठिकाणी बघितलं तर हा जो पाऊस आहे जास्त करून विदर्भामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि त्यामुळे आपण विदर्भाची माहिती सर्वात अगोदर घेऊया. इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. त्या ढगाळ वातावरण कोणत्या जिल्ह्यामध्ये असेल ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये बघितलं नागपूरमध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यामध्ये बघितलं भंडारा, गोंदिया, त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे गडचिरोली जिल्हा असेल, चंद्रपूर जिल्हा असेल, वाणी असेल, मकोना असेल, या भागामध्ये यवतमाळ जिल्हा असेल, या भागामध्ये तुम्हाला वर्धा भागामध्ये तुम्हाला जोरदार विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. आता मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून तुम्हाला ढगाळ वातावरण पाहायला मिळालेलं आहे, ज्यामध्ये नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल या जिल्ह्यामध्ये तुम्हाला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे मिळालेलं आहे. त्याचबरोबर वा वाशिम, पुसद या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण असेल आणि संध्याकाळी किंवा रात्री तुम्हाला भाग बदलत पावसाची सुद्धा शक्यता असणार आहे. जास्त पाऊस विदर्भामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह आणि भाग बदलत हा पाऊस असेल. त्याचबरोबर वाऱ्याचा वेग चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास याप्रमाणे वाऱ्याचा वेग असेल. त्यामुळे पाऊस असताना बाहेर या ठिकाणी पडायचं नाही आहे. त्यामुळे काही जिल्ह्यामध्ये गारपिटीची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली, खास करून भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईटच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.